या बार्शी तालुक्यात जो काही नावलौकिक मिळवला तो त्यांच्या कामाच्या माध्यमातून मिळवला. आणि खऱ्या अर्थानं बार्शीकर साहेब तुमच्या कामाची, तुमच्या कर्तबगारीची उतराई करू शकणार नाहीत, परंतु एक छोटासा प्रयत्न म्हणून आज हा नागरी सत्कार या ठिकाणी होतोय. कडाक्याची थंडी आहे, आपली सूचना होती थंडीत लोकांची अडचण होऊ नये, लोकांची अडचण गैरसोय होऊ नये म्हणून बंदिस्त सभागृहात हा कार्यक्रम आला. परंतु तरी सुद्धा आज लाईव्हच्या माध्यमातून, टेलिकास्टच्या माध्यमातून, त्या ठिकाणी स्क्रीनच्या माध्यमातून अनेक लोक हा कार्यक्रम पाहतायत. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल की सोपल साहेब तुम्ही लोकांसाठी जगलात, सोपल साहेब तुम्ही लोकांच्या प्रत्येकाच्या चुली पेटवण्यासाठी काम केलं. आज जर व्यक्तिगत कुटुंब म्हणून तुमच्याकडे पाहिलं तर खरोखर हेवा वाटतो की स्वतः त्या ठिकाणी एकटा माणूस माझा कुटुंब माझं प्रपंच हा बार्शी तालुका आहे असं म्हणून काम करतोय. अशा माणसाचा सत्कार या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे संत महंत बोलवून या ठिकाणी करण्याचं भाग्य बार्शीकरांना लाभलं. त्याबद्दल मी सर्व संयोजकांच्या वतीनं सोपल साहेबांचा धन्यवाद करतो आणि माझं वाढत चाललेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं स्वागत करत या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अक्कलकोटे साहेबांनी केलं. मी यासाठी त्यांचे आभार व्यक्त करते. खरं तर माणसाचं यश हे त्याच्या गळ्यातल्या सोनसाखळीच्या लांबीवरून नाही तर त्याच्या मनगटातल्या कर्तृत्वाच्या फूटपट्टीवर मोजलं जातं. आणि असं कर्तृत्व खचितच एकाच्या रूपाने लाभतं जे की बार्शी तालुक्याला फक्त आणि फक्त सोपल साहेबांच्या रूपाने लाभलंय. आणि अशा या कर्तृत्ववानांचा यथोचित सन्मान त्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण इथं करतोय. पण या सोहळ्याला आम्हाला आशीर्वाद करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेल्या मंचावरील सर्वच आमच्या सन्मान्य महाराजांचा यथोचित सन्मान करत त्यांचे आशीर्वाद घेत आपण आजच्या या सोहळ्याला इथं सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला आई तुळजा भवानीचा आशीर्वाद थेट तुळजापुरातून घेऊन या सोहळ्याला आपले आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले श्री तुळजा भवानी मंदिर संस्थान तुळजापूरचे मुख्य महंत सन्माननीय महंत तुकोजी बुवा बाबा महाराज यांचा यथोचित सन्मान सन्माननीय श्री आर्यन भैया सोपल, सन्माननीय मकरंदजी निंबाळकर आणि सन्माननीय संदीपजी बारंगुळे यांनी आपल्या हस्ते या ठिकाणी करावं अशी मी त्यांना विनंती करते. खास आई तुळजा भवानीचा आशीर्वाद देण्यासाठी आमच्या विनंतीला मान देत ज्यांनी आवर्जून या ठिकाणी उपस्थिती नोंदवलेली आहे. संपूर्ण बार्शी तालुक्याचा विकास या ठिकाणी साधत असताना खरं तर सोपल साहेबांचा विजय म्हणजे अन्यायावरती न्यायाचा विजय, असत्यावरती सत्याचा विजय. आणि यासाठी सन्माननीय सोपल साहेबांच्या पाठीवरती आई तुळजा भवानीचा आशीर्वाद असणं तितकंच महत्वाचं आहे. म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असताना सन्माननीय महंतांनी आवर्जून आपली उपस्थिती या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या या संपूर्ण व्यस्त असलेल्या जीवनातून या ठिकाणी दिलेली आहे. आणि यासाठी सन्माननीय महंतजींचं या कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं आम्ही सन्मानपूर्वक स्वागत करतोय.
संपूर्ण संयोजन समितीच्या वतीनं संपूर्ण संयोजन समितीच्या वतीनं सन्मान्य महंत महंतांचा यथोचित सन्मान आपण या ठिकाणी केला. महंत श्री तुकोजी बुवा बाबा महाराज यांचं सन्मानपूर्वक आपण स्वागत करूयात. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं पुन्हा एकदा आपण आदरातिथ्य करूयात. आणि यानंतर आई तुळजा भवानीचा आशीर्वाद देण्यासाठी खास स्वतः महंत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या प्रसंगी सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा तेही आपले आशीर्वाद देऊन इथं सन्मान करू इच्छित आहेत. तेव्हा सन्माननीय महंतजींचं आपण जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा इथे स्वागत करूयात. आई तुळजा भवानी म्हणजे शक्तीची ही प्रतिकृती आणि या शक्तीच्या माध्यमातून सन्माननीय सोपल साहेबांना त्यांचे आशीर्वाद, आई तुळजा भवानीचा आशीर्वाद देण्यासाठी ते उपस्थित आहेत. आणि या प्रसंगी सन्माननीय महंत श्री तुकोजी बुवा बाबा महाराज यांचा आजच्या या सोहळ्यासाठी मी पुन्हा एकदा स्वागत करते. आणि या प्रसंगी सन्माननीय महंतजींच्या वतीनं आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांना आई तुळजा भवानीच्या शक्तीने स्थापित असलेली शाल आणि कवडीची माला देऊन सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा यथोचित सन्मान संपूर्ण श्री तुळजा भवानी मंदिर संस्थान तुळजापूरच्या वतीनं मुख्य महंत असलेले महंत तुकोजी बुवा बाबा महाराज यांच्या वतीनं त्यांचे आशीर्वाद देत या ठिकाणी करतायत. सन्माननीय महंतजींना मी विनंती करते आपले आशीर्वाद सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या सन्माननीय श्री आनंददादा रोचकरी हे सुद्धा मंचावरती उपस्थित आहेत आणि त्यांच्या वतीने सुद्धा आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा यथोचित सन्मान ते या ठिकाणी करतायत. सन्माननीय महंतेजींच्या हस्ते आई जगदंबेचा आशीर्वादित असलेली कवडी माळा देऊन सन्माननीय सोपल साहेबांना आशीर्वादित असलेल्या तुळजाभवानीची शाल देऊन इथं यथोचित सन्मान आणि आशीर्वाद सन्माननीय महंतजी इथं देत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात महंतजींचे आपण बार्शी तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त करूयात. मी सन्माननीय महंतजींचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूरचे मुख्य महंत असलेले महंत श्री तुकोजी बुवा बाबा महाराज यांच्या वतीनं त्यांनी सन्मान केला, आपले आशीर्वाद दिले, यासाठी आभार. आणि यानंतर आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी बार्शीचे बार्शीचं ग्रामदैवत असलेल्या श्री भगवंत मंदिर बार्शीचे मुख्य पुजारी सन्मान्य मधुकर मामा बडवे महाराज यांचंही आगमन झालंय. त्यांच्या जागेवरती जात आपण त्यांचे आशीर्वाद इथे घेणार आहोत, त्यांचा यथोचित सन्मान इथे करणार आहोत. यासाठी मी विनंती करते सन्मान्य विश्वास भाऊ बारबोले साहेब, सन्माननीय जीवन दत्तजी आरगडे साहेब आणि सन्माननीय श्री बप्पा कसबे यांनी सन्माननीय महाराजांचा यथोचित सन्मान, त्यांचं आदरातिथ्य या प्रसंगी करावं.
तिथं जाऊन करूया. भाऊ.
सन्मान्य भाऊंना मी विनंती करते, आपण त्यांच्या जागेवरती जाऊन त्यांना सन्मानित त्यांचे आशीर्वाद इथे करावेत. सन्मान्य दत्ता अण्णा शिंदे, सन्माननीय विश्वास भाऊ बारबोले, सन्माननीय इक्बालभाई पटेल यांना विनंती आपल्या हस्ते आपण बार्शीचे ग्रामदैवत असलेल्या श्री भगवंत मंदिर बार्शीचे मुख्य पुजारी श्री मधुकर मामा बडवे महाराज यांचा यथोचित सन्मान आपण या संपूर्ण कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी करणार आहोत. सन्माननीय महाराजांचं मी पुनश्च एकदा सन्मानपूर्वक आजच्या या सोहळ्यासाठी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं मी इथं स्वागत करते आणि खास भगवंतांचा आशीर्वाद देण्यासाठी ते आवर्जून या सोहळ्याला उपस्थित आहेत. आणि या प्रसंगी सन्माननीय विश्वास भाऊ बारबोले साहेब आणि सर्व संयोजन समितीतील सदस्य सन्माननीय मधुकर मामा बडवे महाराज यांचा यथोचित सन्मान ते या ठिकाणी करतायत. सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आणि नवनिर्वाचित आमदार निवडी प्रित्यर्थ हा जाहीर सत्कार समारंभ सोहळा जोरदार टाळ्यांच्या गजरात मधुकर मामा बडवे महाराज यांचं स्वागत, त्यांचं आदरातिथ्य आपण करूयात. यानंतर या मंचावरती आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले बार्शीचे परंडकर बृहन मठाचे श्री शटस्थल ब्रह्मी राजलिंग शिवाचार्य परंडकर महाराज यांचाही यथोचित सन्मान इथं होतोय. मी विनंती करते सन्माननीय युवराज बापू काटे, सन्माननीय गणेशजी जाधव आणि निरंजनजी भूमकर यांनी आपल्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं स्वागत आदरातिथ्य या ठिकाणी करावं. आपले आशीर्वाद देण्यासाठी परंडकर बृहन्मठ बार्शीचे श्री शटस्थल ब्रह्मी राजलिंग शिवाचार्य परंडकर महाराज यांचंही आगमन झालंय. सन्माननीय महाराजांचं आजच्या या सोहळ्यासाठी मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं स्वागत करते आणि या प्रसंगी त्यांचा यथोचित सन्मान सन्माननीय श्री युवराज बापू काटे, गणेशजी जाधव आणि निरंजनजी भूमकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय परमपूज्य श्री शटस्थल ब्रह्मी राजलिंग शिवाचार्य परंडकर महाराज यांचंही सन्मानपूर्वक या सोहळ्यासाठी जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. या निमित्तानं मंचावरती खास सोलापुरातून उपस्थित असलेले सोलापूर सदर हाजी अय्यूब साहब कुरेशी यांचेही आशीर्वाद या प्रसंगी लाभतायत. मी विनंती करते सन्मान्य भास्करजी काशीद, सन्माननीय श्री वाहिदभाई शेख, सन्मान्य दिलीपजी नाळे यांनी आपल्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान, त्यांचा आदरातिथ्य करावं. मी मंचाच्या समोर आमंत्रित करते सोलापूर सदर हाजी अय्यूब साहब कुरेशी यांना, त्यांनी त्यांचा आदरातिथ्य या प्रसंगी हे असं आपलं व्यक्तिमत्व आहे. आपला भार कुणाला देणार नाही, आपलं काम आपणच करावं, प्रत्येकाला आदर्श वाटावं आणि प्रत्येकाने बोध घ्यावं असं व्यक्तिमत्व आहे. माझ्या आयुष्यात एवढे सत्कार केले, पण असंच आपल्या सत्काराला कुठल्या आमदारांनी आपलाच भार उचललेलं कधीच बघितलेलं नाहीये. असं अफलातून व्यक्तिमत्व सन्माननीय सोपल साहेब. आणि या प्रसंगी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी सोलापूर सदर हाजी आयुब साहेब कुरेशी आवर्जून इथं उपस्थित आहेत आणि या प्रसंगी त्यांचा यथोचित सन्मान आपल्या सर्वांच्या वतीनं, बार्शीकरांच्या वतीनं आपण इथं करतोय. मी सन्माननीय भास्करजी काशीद, वाहिदभाई शेख आणि दिलीपजी नाळे साहेब आपल्याला विनंती करते, आपल्या हस्ते आपण सन्माननीय हाजी अय्यूब साहेब कुरेशी यांचा सन्मान या ठिकाणी करावा, त्यांचा आदरातिथ्य इथं करावा अशी विनंती. सर्वसमावेशक सर्वधर्म समभावतेची जपणूक सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेबांनी नेहमीच इथं केलेली आहे आणि आज त्यांच्याच आदर्शानं आणि त्यांच्याच संस्कारानं या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सर्व सन्माननीय महाराजांना या मंचावरती आपण आमंत्रित करत हा सन्मान करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात हाजी अय्यूब साहेब कुरेशी साहब यांचं स्वागत इथे करूयात. याचबरोबर मंचावरती खास धाराशिववरून उपस्थित असलेले धाराशिवचे तगरभूमीचे भंते सुमेधजी नागसेन यांचंही आगमन इथं झालंय. सन्माननीय भंते सुमेधजी नागसेन यांना मी विनंती करते आपला सन्मान आपण स्वीकारावं आणि हा सन्मान करण्यासाठी आमंत्रित करते नवनाथजी चांदणे आणि हरिभाऊ कोळेकर, नंदकुमारजी काशीद यांना. नंदकुमारजी काशीद, नवनाथजी चांदणे आणि हरिभाऊ कोळेकर यांना विनंती आपल्या शुभ हस्ते खास धाराशिववरून उपस्थित असलेले धाराशिव तगरभूमीचे भंते सुमेधजी नागसेन यांचा यथोचित सन्मान, त्यांचा आदरातिथ्य या प्रसंगी आपण करावं. मी सन्मान्य भंतेजींना विनंती करते आपण आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावं. सन्मान्य भंतेजींचेही आशीर्वाद आपण इथे घेतोय. स्वतः सोपल साहेब या सन्मानासाठी त्यांच्याजवळ जात आहेत आणि त्यांचं आदरातिथ्य या प्रसंगी करतायत. पुनश्च एकदा धाराशिवचे तगरभूमीचे भंते सुमेधजी नागसेन यांचं सन्मानपूर्वक आजच्या या सोहळ्याला आम्ही स्वागत करतोय आणि या प्रसंगी स्वतः सोबल साहेब त्यांचे आशीर्वाद या ठिकाणी घेण्यासाठी उपस्थित आहेत. मी सन्माननीय भंतेजींचं आजच्या या जाहीर नागरी सत्कार समारंभ सोहळ्याला आपले आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सन्मानपूर्वक स्वागत करते. याचबरोबर या मंचावरती आवर्जून उपस्थित असलेले ख्रिश्चन धर्म प्रसारक सन्माननीय रेव विश्वास साळवी यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय ख्रिश्चन धर्म प्रसारक रेव विश्वास साळवी साहेब यांचा यथोचित सन्मान श्री विजयजी ठोंगे, विकासजी जाधव आणि वसीमजी पठाण यांनी आपल्या हस्ते करावं अशी त्यांना विनंती करते.
सन्माननीय विजयजी ठोंगे, विकासजी जाधव, महेशजी यादव, विकास जाधव आणि वसीमजी पठाण यांना विनंती आहे, सन्माननीय रेव विश्वास साळवी साहेब ख्रिश्चन धर्म प्रसारक यांचा यथोचित सन्मान आपण या ठिकाणी करावा, त्यांचा आदरातिथ्य या ठिकाणी करावं आणि या सोहळ्याला आपले आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले ख्रिश्चन धर्म प्रसारक रेव विश्वासजी साळवी साहेब यांचं सन्मानपूर्वक आजच्या या सोहळ्यासाठी आम्ही कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं इथं स्वागत करतोय. मी विनंती करते सन्माननीय विकासजी जाधव, वसीमजी पठाण, महेशजी यादव यांनी आपल्या शुभ हस्ते सन्माननीय रेव विश्वासजी साळवी साहेब यांचं स्वागत, त्यांचं आदरातिथ्य या प्रसंगी आपण या ठिकाणी करावं. मी सन्माननीय रेव विश्वासजी साळवी साहेब यांचं सन्मानपूर्वक आजच्या या सोहळ्याला इथं स्वागत करते आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वच आमच्या सन्माननीय निमंत्रित मान्यवरांनी आवर्जून आपल्या शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थिती नोंदवल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आजच्या या सोहळ्यासाठी, अर्थातच आजच्या या अमृत महोत्सव आणि नवनिर्वाचित आमदार निवडी प्रित्यर्थ आयोजित केलेल्या जाहीर नागरी सत्कार समारंभ सोहळ्यासाठी मनपूर्वक स्वागत करते. आणि यानंतर ज्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आवर्जून इथं उपस्थित आहोत तो म्हणजे आजचा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेला हा सत्कार समारंभ सोहळा मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब आज वयाची पंचाहत्तरी पूर्ण करताय, परंतु एखाद्या अठरा वर्षाला तरुणालाही राजवेल असं त्यांचं कर्तृत्व आपण सर्वजणच या ठिकाणी बघतोय. यंदाच्या या विधानसभेला आपण सर्वांनी बघितलं की प्रत्येक वाराला पुरून उरणारे सन्माननीय सोपल साहेब आज आपल्या सर्वांच्या मिळालेल्या उदंड अशा प्रतिसादानं आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा इथले प्रश्न विधिमंडळामध्ये मांडण्यासाठी या ठिकाणी सज्ज राहिलेले आहेत. आणि प्रत्येकाला पुरून उरत असताना खरं तर स्वतःच्या मनगटावरती विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही, कारण अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नियती सुद्धा कधीच करत नाही, हे आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिलंय. खरं तर प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारं या भागाचं हळवं नेतृत्व सन्मान्य दिलीपरावजी सोपल साहेब. आपण बघतोय की मंचावरती अतिशय सुंदर केक या ठिकाणी साकारलेला आहे. या केक मध्ये आपण बघतोय की सन्माननीय सोपल साहेबांनी सात वेळा निवडणुका लढवल्या, प्रत्येक वेळी वेगळं वेगळं चिन्ह आणि प्रत्येक वेळी तो विजय मिळवणारच असं अफलातून व्यक्तिमत्व महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारत देशात एकमेव आहे आणि ते म्हणजे फक्त आणि फक्त दिलीपरावजी सोपल साहेब. एकोणीसशे पंच्याऐंशी साली अपक्ष म्हणून चरखा त्यांनी या विधानसभेला विजयश्री मिळवून आणताना हे चिन्ह या ठिकाणी या चिन्हावरती निवडून आले. एकोणीसशे नव्वद साली काँग्रेस पक्षाकडून हात या चिन्हावरती निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष म्हणून पुन्हा सायकल चिन्हावरती ते निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आले. दोन हजार नऊ साली अपक्ष म्हणून कप बशी या चिन्हावरती निवडून आले. दोन हजार चौदा साली पुन्हा राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आले. आणि यंदा सर्वसामान्यांची धगधगणारी मशाल विधिमंडळामध्ये दोन हजार चोवीस साली त्यांनी पोहोचवली आणि इथल्या प्रश्नाला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचं योगदान आपण पुन्हा एकदा त्यांच्या मनगटामध्ये बळ देताना या बार्शीच्या विकासासाठी आपण या ठिकाणी वापरतोय. खरं तर हा विजय या ठिकाणी खेचून आणताना संपूर्ण त्यांच्या विरोधकांना मी एवढंच सांगेन की तूफानों से ना डराओ हमें, हम शेर का जिगर रखते हैं. अरे तूफानों से ना डराओ हमें, हम शेर का जिगर रखते हैं. हौसले हो जिनके बुलंद, उनके तूफान भी कदम चुमते हैं, उनके तूफान भी कदम चुमते हैं. आणि असाच विजयश्री या विधानसभेला आपल्या सर्वांच्या मिळालेल्या उदंड अशा प्रतिसादानं सोपल साहेबांनी निवडून आलं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गर्जनात आपल्या या लाडक्या जननायकाला, या आनंद यात्रेला खऱ्या अर्थानं या भागातल्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी झगडणाऱ्या आपल्या माणसाच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपण इथं देऊयात. आणि संपूर्ण बार्शीकरांच्या वतीनं हा सत्कार समारंभ सोहळा सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आणि नवनिर्वाचित आमदार निवडी प्रित्यर्थ आपल्या सर्वांच्या वतीनं हा सत्कार समारंभ सोहळा या ठिकाणी इथं स्वीकारतायत. मोडलेल्या सर्वसामान्यांची वेगळी दुःख झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना अशा पद्धतीचं कार्य सन्मान्य सोपल साहेबांनी इथं केलं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आधुनिक पद्धतीनं अर्थातच केक कापून हा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए। Happy birthday to you, happy birthday to you. Bar.
सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं हा सत्कार समारंभ सोहळा इथं संपन्न होतोय. जिसको तूफान से उलझने की हो आदत, जिसको तूफान से उलझने की हो आदत, ऐसी कश्ती को समंदर भी दुआ देते हैं. आणि असाच हा दुवा इथं अगदी हजारोंच्या संख्येनं अगदी समुद्राप्रमाणे लोटलेल्या सर्वसामान्यांच्या मनामध्ये आपलं घर निर्माण करणाऱ्या सन्माननीय सोपल साहेबांना आपले आशीर्वाद देण्यासाठी, आपला दुवा देण्यासाठी आलेल्या सर्वसामान्यांच्या आशीर्वादानं हा अमृत महोत्सव समारंभ सोहळा इथं संपन्न होतोय. मी पुनश्च एकदा या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं, हे बघा आता सत्कार स्वीकारले जाणार नाहीयेत बरं का, बाकीच्या स-, नाही नाही पाच नाही, एक मिनिट नको.
सगळे सत्कार नंतर होतील याची नोंद घ्या. मी हात जोडून कळकळीची विनंती करते. हा कार्यक्रम सुद्धा तितकाच महत्वाचा आहे, थोडा वेळ द्या. बाकीचे सगळे सत्कार नंतर होतील याची नोंद आपण सर्वांनी घ्यावी आणि सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करते. मी पुन्हा एकदा विनंती करते, कृपया आपल्या सर्वांना सन्माननीय सोपल साहेबांचा सत्कार करायचा आहे. आपले सत्कार आपण थोड्या वेळानंतर करूयात, कारण बऱ्याचशा मान्यवरांना सुरुवातीला आपले मनोगत इथं व्यक्त करायचे आहेत आणि मनोगत व्यक्त केल्यानंतर आपल्या सर्वांच्या वतीनं सत्कार स्वीकारले जातील याची नोंद घ्या. अरे अरे अरे, हे बघा, सत्कार नंतर आपण करा आणि सहकार्य करा. मी पुन्हा पुन्हा विनंती करते. सन्माननीय सोपल साहेबांच्या पंचाहत्तरावा वाढदिवस अर्थात अमृत महोत्सव समारंभ सोहळा आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाला साजेल असा भला मोठा पुष्पहार देऊन त्यांच्या हितचिंतकांच्या वतीनं सत्कार. शेवटचा सत्कार, आता सत्कार नाही, प्लीज विनंती आहे, कारण सोपल साहेबांना आपल्याला ऐकायचंय. इतक्या दिवसानंतर ही आनंद यात्री आपल्या हृदयातला आनंद तुमच्या मनापर्यंत पोहोचवत आहेत, त्यामुळे सोपल साहेबांना ऐकण्यासाठी वेळ आपल्याला दिला पाहिजे. त्यामुळे विनंती आहे, सत्कारासाठी येऊ नका, हात जोडून कळकळीची विनंती. आपल्या सगळ्यांचे सत्कार आपण नंतर करूयात, विनंती आहे. स्टेजवरती उभे असलेले सगळे खाली बसा प्लीज, आपण बसा म्हणजे बाकीचे कुणी येणार नाहीत. मी नको म्हणलं की पटकन या असं का म्हणता हो ताई? नको ना, सत्कार नंतर घेऊयात, सत्कार नंतर घेऊयात, विनंती आहे, सत्कार नंतर घेऊयात आपण. आपण सुरुवातीला मान्यवरांचे मनोगत ऐकूयात, त्यांच्या शुभेच्छा ऐकूयात आणि यानंतर आपण सत्कार करणार आहोत याची नोंद घ्या. आणि यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती, आपण सर्वांनी कृपया स्थानापन्न व्हावं. मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती, स्थानापन्न व्हावं आणि सहकार्य करावं. आणि यानंतर मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा आम्हाला तितक्याच महत्वाच्या आहेत. सोलापूरच्या जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि आजच्या या कार्यक्रमातील संयोजन समितीचे सदस्य सन्माननीय श्री मकरंदजी निंबाळकर साहेब, आपल्याला विनंती आहे या प्रसंगी आपल्या शुभेच्छा आपल्या मनोगताच्या माध्यमातून इथं व्यक्त कराव्यात. सन्माननीय मकरंदजी निंबाळकर साहेब यांना मी इथं आमंत्रित करते.
आजच्या या जाहीर नागरी सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व सर्वांची नावं घेत नाही, स्टेजवरील सर्व महंत, ज्यांचा आज अमृत महोत्सवानिमित्त सत्कार आयोजित केलेला आहे ते आदरणीय साहेब विश्वास भाऊ, स्टेजवरील सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व आदरणीय सोपल साहेबांवर प्रेम करणारे बार्शी तालुक्यातील सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, आता अण्णांनी अचानकच बोला म्हणून सांगितलं, कारण साहेबांवर बोलत असताना आदरणीय साहेबांनी आजपर्यंत केलेले कार्य हे काय दहा पंधरा मिनिटात सांगता येणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे की आजपर्यंत साहेबांनी प्रत्येकाच्या चूल पेटवण्याचं काम आपल्या पन्नास साठ वर्षाच्या काळात केलंय आणि ते करत असताना सर्व जाती धर्मांना सर्वांना बरोबर घेऊन साहेबांनी आजपर्यंत काम केलंय आणि इथून पुढच्या काळातही आदरणीय साहेब आपल्या सर्वांच्या बरोबर त्याच ताकदीनं उभा राहतील अशी सर्व तालुक्याच्या वतीनं मी आशा बाळगतो. आणि जास्त काय बोलत नाही. साहेबांना शंभरावा वाढदिवस साजरा करण्याची वेळ आमच्यावर यावी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सोपल साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेत आपल्या शुभेच्छा दिल्याबद्दल निंबाळकर साहेबांचे आभार व्यक्त करते. आणि यानंतर निरंजनजी भूमकर यांना मी विनंती करते या प्रसंगी आपलं मनोगत आणि आपल्या शुभेच्छा इथं व्यक्त कराव्यात. आमंत्रित करते श्री निरंजनजी भूमकर साहेब यांना, विनंती आपल्या शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
आजच्या जाहीर सत्कार आणि अमृत महोत्सव निमित्त उपस्थित असलेले मान्य सोपल साहेब, विश्वास भाऊ बारबोले.